वाटाघटी होत असताना निवडणूक समिती कोण कोण आहेत हेच माहित आणि त्या जा समितीत जाहीर झाल्याप्रमाणे जे रुग्णाची कुलकर्णी होते ते निघून गेले परत कधी आले नाही तिकडं त्यामुळे वाटाघाटी कोण करणार फक्त पालकमंत्रीच करणार का ह्या जिल्ह्याचं सगळं वाटाघाटी कुणाशी करावं हे करा आम्हाला अजूनपर्यंत कळालं नाही त्यामुळे मी कधी त्यांच्याशी संपर्क साधतो बैठक झालं नाही तर मी काय सांगू पालकमंत्री होते का कोण मला मी तर बैठक कुठल्या नव्हतं आमच्या आईची तब्येत ठीक नव्हतं पण पालकमंत्री असं म्हणले नाही तीन आमदारामध्ये मी काय हस्तक्षेप करत नाही पूर्णपणे हस्तक्षेप पालकमंत्र्याचाच आहे आणि पालकमंत्री जे उमेदवार देतील काम आमचं आहे फक्त आता सध्याच्या वातावरणामुळे असं वाटते की पालकमंत्री शहर होतं पूर्ण अधिकार त्यांनाच आहेत त्यांनीच निवडणार आहेत आणि त्यांनीच राहिले मला असं वाटतं की निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळवण न मिळवून निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या पाठीमागं उभारण्याचं माझं कर्तव्य आहे कारण मी गेल्या पाच वर्षा पाच टर्म झालं माझ्या पाठीमागं कार्यकर्ते राहिले उभारलो निवडून आणले भारतीय जनता पक्षाने जेव्हा जेव्हा आदेश दिलं तेव्हा कार्यकर्त्यांनी कुठलीच अपेक्षा न करता भारतीय जनता पक्षाला त्यांच्या आदेशाप्रमाणे मत मिळवून दिलं कुठलेही निवडणूक असू द्या लोकसभा असू द्या विधानसभा असू द्या किंवा कुठलेही कामं असू द्या भारतीय जनता पक्षाला कार्यकर्ता शहरचा कधीच मागं पडला मा नाही आज मग आजही जर करता त्यांच्यावर अन्याय होत असेल तर माझंही कर्तव्य की त्या कार्यकर्त्याच्या मागे उभारेल तो कार्यकर्ता कुठल्याही पक्षात उभारला तरी मी त्याचा प्रचार करणार